पवित्र पोर्टल शिक्षक भरती with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिनद्वारे नवीन सूचना प्राप्त झालेली आहे. सदर सूचनेमध्ये नेमकं काय म्हटलेले आहे, तसेच विथ इंटरव्ह्यूच्या याद्या केव्हा लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो बघा, या ठिकाणी सूचना दिली आहे मित्रांनो, दिनांक आहे अकरा जुलै दोन हजार चोवीसची शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उरु उर उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची शिफारससुद्धा झालेली आहे. मित्रांनो, कन्व्हर्शन राऊंडमध्ये मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेला खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागांवर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाच्या उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शिफारस यादीच्या वेळी लाल रंगामध्ये दर्शवण्यात आलेले होते, म्हणून त्यांची त्या ठिकाणी यादी प्रसिद्ध झालेली नव्हती. म्हणजेच मित्रांनो, त्यावेळेस आचारसंहिता असल्यामुळे ते लाल रंगामध्ये दिसत होते आणि त्यांची यादी नव्हती. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिकानुसार संलग्न प्रकरणातील दिनांक पाच जुलै रोजी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशाची यादी जाहीर काही परिणाम आहे कसे याबाबत प्रशासकीय विधिज्ञ यांचे मत घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल असे कळवण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी याचिका दाखल केल्यामुळे ती यादी प्रसिद्ध कर करता येत नव्हती, परंतु आता प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्यावर पुढचे मत घेण्यात येत आहे. समांतर आरक्षणातील रिक्त पदांकरता सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबतची सदरची पदे मूळ जाहिरातीचंच असल्याने दिनांक पंचवीस दोन चोवीस रोजी केलेल्या कार्यवाहीप्रमाणे या समांतर आरक्षण रिक्त पदांच्या शिफारशीबाबत कार्यवाही करण्यात येईल. तथापि रयत शिक्षण संस्थेच्या नियुक्ती न देण्याबाबत न्यायालयाची अंतरिम स्थगिती पुढे चालू असल्याने नियुक्ती देण्याची कार्यवाही करता येणार नाही. म्हणजे रयतमध्ये नियुक्ती देता येणार नाही. रयत शिक्षक सोडून इतर ज्या संस्था आहेत विदाऊट इंटरव्ह्यूच्या त्यांच्यासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित जागांवर सर्वसाधारण गुणवत्ता यादी उच्च न्यायालयातील याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे रयत शिक्षण संस्था सोडली, इतर ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या संस्था होत्या त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर लगेचच विथ इंटरव्ह्यूची यादी लागण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, लवकरच ती यादी लागेल. सर्व मित्रांचा त्या ठिकाणी नंबर लागो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.